नमस्कार, मी सोनल, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Tech With Sonalमध्ये. तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे खूप सारं नुकसान झालं, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे पिकांची पडझड असेल, घरांची पडझड असेल, त्याचबरोबर जनावरांचे नुकसान, अशा खूप साऱ्या गोष्टींचं नुकसान झालं. परंतु आता शेतकऱ्यांसाठी शासनाकडनं एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचं जी आरसुद्धा आता इथे आलेला आहे. तर इथे बघू शकता, दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आलेला आहे. तर सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी व आणि आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जांचे पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबत हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूरपरिस्थिती उद्भवलेली आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांचे शेतीपीक आणि शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे, घरांची पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरिता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत म्हणून महसूल व वन विभागाने दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित खालील सवलतींचा समावेश आहे. तर यामध्ये आता सहकारी कर्जाचे जे काही पुनर्गठन आहे, त्याचबरोबर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस आता स्थगिती देण्यात येणार आहे. तर एक वर्षासाठी इथे कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर महसूल व वन विभागातर्फे जो दहा दहा दोन हजार पंचवीसमध्ये नमूद केलेला जी आर आहे, त्यानुसार अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे जे काही बाधित झालेले तालुके असतील, त्यातील बाधित झालेले जे काही शेतकरी असतील त्यांना ही जी काही उपरोक्त सवलत आहे ती लागू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर बाधित तालुक्यातील जे काही सर्व गावातील बाधित शेतकरी आहे यांचं जे काही अल्पमुदत कर्ज आहे त्याचं मध्यम मुदत कर्जामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर्स समिती, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई आणि त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे त्यांच्याकडून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांचं जे काही कर्ज आहे त्याच्या वसुलीस एक वर्षाची स्थगिती देण्यात येणार आहे आणि कर्जाचं जे काही पुनर्गठन आहे त्यासाठी सुद्धा आता एक वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जा, आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.